बरं.
काही लोकांना अट्रॅक्शन असते, बॉडीगार्ड घेऊन फिरणं, या सगळ्या गोष्टी, मोठा लवाजमा. मला त्या गोष्टीची बिलकुल आजही अट्रॅक्शन नाही आणि आजही पण त्याची आवड नाही.
बरं.
पण आता नाईलाज झालेला आहे.
अच्छा.
चांगले कुठेतरी लंडनमध्ये हॉटेल उघडलं असतं, तिथे सेटल झालो असतो आणि दुर्बिणी म्हणून महाराष्ट्राचं राजकारण बघितलं असतं तर मला बरं झालं.
असतं एक पण
राणे साहेबांचा फोन हा नेहमी चुका सुधारण्यासाठी तर नेहमीच येतो.
बरं.
म्हणजे शंभर मधून दोन फोन हे तू चांगला बोललास ह्याच्यावर असतं.
हे जेव्हा आम्ही नितेश राणे ही जी तुमची बाजू पाहतो तेव्हा तुम्ही लंडनमध्ये शिकलेले, हार्वर्डमध्ये कोर्स केलेले, एकदम असे आक्रमक, एकदम असे जहाल कसे काय झाले म्हणजे?
ह्याचं कारण असं आहे की आम्ही आम्ही स्पष्ट वक्ता आहोत.
बरं.
आमच्याकडे त्या त्या पद्धतीची म्हणजे ज्ञान पण आहे, मला विषय पण मला त्या आता तुम्ही माझ्या विधिमंडळाची भाषणं बघा, हा, किंवा माझ्या मतदारसंघामध्ये माझं चालू असलेलं काम बघा.
हं. हो. हं.
नितेश राणे तुम्हाला फक्त आक्रमक वाटतो, पण नितेश राणेला मोदी लाटेमध्ये पण लोकांचा लोकांनी मोदी साहेबांच्या लाटेमध्ये पण दोन हजार चौदा मध्ये निवडून दिलं.
हो. हं. ओके.
आज पण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड म्हणजे पनवेलपर्यंत, पनवेलला आमचे प्रशांत ठाकूर आमदार आहेत ना, आणि थेट मी सिंधुदुर्गाचा मी एक भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे.
हो.
मी दोनदा निवडून आलेलो आमदार आहे. का निवडून देतात लोक मला? अगर मी पहिल्यांदा त्याला राणे साहेबांचा मुलगा म्हणून कदाचित मी बेनिफिट ऑफ डाऊट देतो, पण पण दुसऱ्यांदा तर मी अजून जास्त मतांनी निवडून आलो.
बरोबर. ओके.
पहिले सव्वीस हजारांनी आलो, नंतर पस्तीस हजारांनी आलो. मग कशामुळे?
अच्छा.
माझं काम अगर नसतं, माझे मुद्दे मांडण्याची अगर माझ्याकडे जाण नसते, तर मी आज लेट्सअपवर इंटरव्ह्यू देत पण नसतो.
हं. पण तुम्ही सुरुवातीला राजकारणात यायचं खरंच इंटरेस्टेड नव्हता?
नाही, काय आहे, मला मी तसं बाहेरगावी शिकत होतो दोन हजार सहा पर्यंत, आणि माझा इच्छा होती की मी माझ्या बाहेरगावीच राहावं, माझ्या त्या पद्धतीने भारतावर मला प्रेम होतं, पण माझं असं वाटतं की बाहेरगावी आरामसे सेटल व्हावं.
हं. बरं. हं.
हे राजकारण हे सगळं आपलं पिंड नव्हतं, आपल्याला काय त्याची आवड किंवा अट्रॅक्शन नव्हतं.
बरं. बरं. बरं.
काही लोकांना अट्रॅक्शन असते, बॉडीगार्ड घेऊन फिरणं, या सगळ्या गोष्टी, मोठा लवाजमा. मला त्या गोष्टीची बिलकुल आजही अट्रॅक्शन नाही आणि आजही पण त्याची आवड नाही.
बरं.
पण आता नाईलाज झालेला आहे.
अच्छा.
पण माझी इच्छा होती की एक चांगलं कुठेतरी वडिलांच्या बरोबर आम्ही आम्ही तसं मूळ हॉटेल व्यवसायामध्ये आहोत.
हो, हो.
गोवा, शिर्डी ते आमचे हॉटेल चालतात. चांगले कुठेतरी लंडनमध्ये हॉटेल उघडलं असतं, तिथे सेटल झालो असतो आणि दुर्बिणी म्हणून महाराष्ट्राचं राजकारण बघितलं असतं तर मला बरं झालं असतं.
असतं एक पण आता तुम्ही पार्ट आणि पार्सल आता या राजकारणाचे केलं.
<laughs> आता पुरा आतमध्ये खेचलो गेलेलो आहे.
पण जेव्हा पण जेव्हा तुम्ही कधी दिवसभरामध्ये प्रेस कॉन्फरन्स करता, ठिकठिकाणी भाषणं करता, कधी कधी वावगा शब्द जातो, तेव्हा वडिलांचा, राणे साहेबांचा फोन येतो, नितेश जरा जरा जास्त झालंय किंवा जरा थोडी नव्हतं बोलायला पाहिजे, असं काही संवाद होतो तुमचा?
येस. नाही, राणे साहेबांचा फोन हा नेहमी चुका सुधारण्यासाठी तर नेहमीच येतो.
बरं.
म्हणजे शंभर मधून दोन फोन हे तू चांगला बोललास ह्याच्यावर असतं.
बरं. ओके.
पण आज जे काय मी आहे, जे काय तुम्हाला काही लोकांना माझं बोलणं आवडतं, काही लोकांना माझे मुद्दे आवडतात, माझी मराठी अजून स्पष्ट झालेली आहे, कारण आम्ही सगळे इंग्लिश मीडियममध्ये शिकलेली मुलं आहोत.
हां. बरं. ओके. बरोबर. अच्छा.
आमची सगळी मराठीचे उपचार उच्चार पहिल्यापासून चांगले नसतात म्हणून आमचे जे उच्चार जे काय वडील आजही पुस्तक वाचायला खूप देतात.
बरं. बरं.
मग मी पुस्तक वाचतो, काही पुस्तकं ते वाचून झाल्यावर मी वाचतो की माझ्या माझ्याकडे पाठवतात.
ओके.